सेवा संस्था ट्रस्ट, माउली अनाथ आश्रम, माळेगाव नसरापूर, तालुका भोर, जिल्हा पुणे. भव्य कीर्तन महोत्सव लवकरच आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
हॉटस्पॉट इथंच आहे बर का.
मुझे तूने मालिक बहुत कुछ दिया है, तेरा शुक्रिया है, तेरा शुक्रिया है. न मिलती अगर दी हुई दाद तेरी, तो जमाने में क्या थी औकात मेरी. मुझे तूने जीने के काबिल किया है, तेरा शुक्रिया है, तेरा शुक्रिया है. मुझे तूने मालिक बहुत कुछ दिया है, तेरा शुक्रिया है, तेरा शुक्रिया है. साऊंड वाले शुक्रिया. विठाला विठाला. देवानं जवळ घेणं भाग्य. दुसरं काम क्रोधावर विजय मिळवणं भाग्य. कसं जगायचं आहे का? कभी चोरी लालच का ना करो जीवन में व्यवहार, जीवन के दिन चार, ये गाठ की हानि है आग ना बूझे बारंबार, जीवन के दिन चार. संतों की वाणी है वेदों का ये भेद, जिस थाल में खाओ उसमें करो ना छेद. ये सत्य जो जाना हो गया उसका बेड़ा पार, जीवन के दिन चार. क्षणाचं जीवन काम क्रोधावर विजय मिळवणं याला म्हणायचं भाग्य. देवानं जवळ घेणं भाग्य, काम क्रोधावर विजय मिळवणं भाग्य आणि संताचं दर्शन होणं भाग्य. विठाला विठाला. देवानं जवळ घेणं भाग्य, काम क्रोधावर विजय मिळवणं भाग्य आणि संताचं दर्शन होणं भाग्य. उजळले भाग्य. बोला बोला. आता आता म्हणजे कधी? 8:15ला नाही. आता हा शब्द वर्तमान काळवाचक आहे. एखादी गोष्ट सांगून पूर्ण झाली आणि पुढच्या गोष्टीला सांगायला सुरुवात करायची की मध्ये आता शब्द असतो, बरोबर आहे का नाही? आता विश्वात्मके देवे येणे वाघयज्ञ तोषावे तोषोनि मज द्यावे.
पण त्याच्या अगोदर असं आहे, किंबहुना तुमचे केले धर्म कीर्तन हे सिद्धी नेले, हे तर माझे जे उरले पायिक पण आता विश्वात्मके देवे.
धर्म सिद्धी नेले माझे जे उरले पायक
आता कोठे धावे मन, म्हणजे अगोदर धावत होतं असा त्याचा अर्थ आहे.
मन
आता निश्चिंतीने पावलो विसावा, म्हणजे अगोदर निश्चिंती नव्हती, आता तुम्ही कृपावंत, म्हणजे अगोदर कृपा नव्हती असा त्याचा अर्थ आहे.
विसावा.
एक गोष्ट सांगून पूर्ण झाली आणि पुढच्या गोष्टीला सांगायला सुरुवात करायची की आता शब्द असतो. तुम्हाला कळलं असं आता सांगू सोपं सोपं. बघा, नवरा बराच वेळ बायकोला बोलून झालं, रागावून झालं, बडबड करून झाली, बायकोची ऐकण्याची कॅपॅसिटी, मर्यादा, सहनशीलता संपली की बायको म्हणते आता आता बाद झालं, मी आहे म्हणून बरं आहे, नाही ते एखादी पळून गेली असती. सर्वच बाया नवऱ्याला असं म्हणतात, मी आहे म्हणून बरं आहे, नाही ते एखादी पळून गेली असती, मग नांदली कोणती असती? तो प्रश्न अजून शिल्लक आहे. आणि बाया एकदा बोलायला लागल्या संजू महाराज की माणसानं फक्त श्रवण भक्तीचा आनंद घ्यायचा. तुम्ही किती बी मोठ्या मिशा ठेवा, घराच्या बाहेर पडताना आशा पिळायच्या आणि घरी येताना आशा पिळायच्या, शेंडी दाबूनच घरी यायचं महाराज. किती सुंदर पखवाज वाजवून जाऊन घरी गेल्या बायकोला म्हणा आज असा पखवाज वाजवला, तिने एवढंच करायचं. हवाच जाती माणसाची, काहीच बोलायची इच्छा शिल्लक राहत नाही. बिना औषधाचा रोग बरा होतो बघा. आणि ज्याची त्याची बायको ज्याला ज्या भाषेत कळेल त्या भाषेत समजून सांगते. शिक्षकाची बायको म्हणते मला शिकू नका, पखवाजाची बायको म्हणते थापा मारू नका, वारकाची बायको म्हणते तुम्ही केसानं गळा कापला, महाराजाची काय म्हणते ना सांगितलेलं म्हणा, हा लाखली मोठ 1.25 लाखाची बायाला का कौतुक आहे का महाराज? हा हा. एकानं बारीक कटिंग केली आणि बायकोला कौतुकानं म्हणे का ग आज कटिंग बारीक केल्यामुळं मी जरा तरुणच दिसायला नाही का? बायको म्हणे चप्पी करून यायची ना, मग बाळा त्यातलेच दिसला असतात. तिला काय कौतुक आहे महाराज? चला बोला. आपलं बोलणं बंद झालं आणि तिच्या बोलण्याला सुरुवात झाली की मध्ये कोणता शब्द आता बोला ना. तुकाराम महाराज म्हणतात त्या दिवशी माझं परमार्थिक भाग्य उजळलं. एका एका शब्दाचा आपण विचार करू आणि वेळ संपल तिथं थांब. उजळणं म्हणजे काय? उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली. हा अभंग थोडा का होना बहुतेकांच्या पाठ आहे. उजळले एवढं बरोबर आहे. तुम्ही सभापती झाल्यावर लोक म्हणले असतील ना उजळले भाग्य, बरोबर आहे. काहीतरी मिळालं की माणसं हे वापरत असतात बघा. हा अभंग बहुतेकांच्या थोडा का होईना पाठ आहे. कोण कशाला भाग्य उजळणं म्हणाल तो भाग नंतरचा आहे, पण उजळले भाग्य आता एवढं बहुतेकांच्या पाठ आहे. माया हो, कोण कशाला भाग्य म्हणाल सांगता येतं का? आता इथं कीर्तन संपल्यानंतर एखादा जाता जाता जर दुसऱ्याची नवी चप्पल घालून गेला तर घरी जाऊन म्हणू शकतो संत दर्शनी हा लाभ, बरोबर आहे का? कोणी याला बी भाग्य उजळणं म्हणत. कीर्तन ऐकून चपला चोरायच्या सवयी जात नसतील तर याच्यापेक्षा आपलं दुर्भाग्य दुसरं कोणतं नाही. हा, लक्ष देऊन ऐका. आपण एखाद्याच्या कपाळाला गंध बघावा, आपल्याला वाटतं सज्जन माणूस, आपण त्याच्या बायकोला म्हणा बाई तुम्ही भाग्यवान आहात का बाबा, तुमचे मालक बघा ना किती सुंदर गंध लावतात. ती बाई म्हणते महाराज तुम्ही त्यांच्या गंधावर जाऊच नका.
ते रोज कीर्तनाला गेले की नवीन चप्पलचा जोड घरी घेऊन येतात. तुम्ही त्यांच्या गंधाकडे काय बघता? त्यांनी शेजाऱ्याच्या संडासमध्ये उभं राहून फोटो काढला आणि सरकारचे 12,000 रुपये उचलून घरी आणले आणि त्याची पोत माझ्या गळ्यात आहे. म्हणजे ही बी किती इमानदारी आहे पहा. हां, एकटा सरपंच गाव बदलू शकत नाही आणि एकटा पंतप्रधान देश बदलू शकत नाही. एकटा सभापती मार्केट बदलल का? नाही महाराज, सगळ्यांचं सहकार्य लागतं. एकटा सरपंच, सरपंच आहे का इथं? एकटा सरपंच गाव बदलल का? नाही. आता उन्हाळ्याचे दिवस चालू आहे. मी रस्त्याने येता येता अनेक ठिकाणी पाहिलं महाराज, लोक एवढे इमानदार आहे, एवढे इमानदार आहे, एवढे इमानदार आहे, इथं पानपोईवरचा ग्लाससुद्धा साखळीने बांधून ठेवावा लागतो. एवढे इमानदार लोक आहे. मंदिराच्या बाहेर सूचना असतात, पादत्राणे बाहेर काढा. ए शांत बस रे, ए परश्या शांत बस. बसमध्ये सूचना असतात, थुंकू नका. बस काय थुंकायची जागा आहे? ह्या सूचना म्हणजे आपण सुज्ञ असल्याची पावती आहे. राजकारणी लोकच भ्रष्ट असतात असं म्हणणं 100% चुकीचं आहे. मतदानाचे पैसे घेणं इथूनच सुरुवात भ्रष्टाचाराला आहे महाराज. पुढं काय पाहत बसली तुम्ही? बोला. इथून हे भ्रष्टाचार नाही तर काय दान आहे ना ते. कोण्या पक्षात राहा, कोणाला करा, मला काही घेणं देणं नाही, पण दान आहे का नाही? मग दान करायच्या टायमाला आपण हा धर्म करतो ना, मग नुसत्या राजकारणाला नावं ठेवून काय फायदा? मग हा देश बदलावा असं प्रत्येकाला वाटतं, बरोबर आहे का नाही? पण मी बदलावा असं कुणालाच वाटत नाही. शिवाजी महाराज जन्माला यावे, पण आपल्या घरात नाही, शेजाऱ्याच्या घरात. विठाला विठाला. कोण कशाला भाग्य उजळणं म्हणाल तो भाग नंतरचा आहे, पण उजळले भाग्य आता एवढं बहुतेकांच्या पाठ आहे. कोण कशाला भाग्य उजळणं म्हणजे काय? उजळणं म्हणजे चकाकी येणं किंवा नवीन उदयाला येणं. माया हो, तुमचा उजळण्याचा संबंध जरा जास्त येतो. सोनाराकडे जाता का नाही? सोनं उजळायला जाता ना? तुमच्या इकडं मला माहिती नाही, आमच्या मराठवाड्यात बऱ्याच वर्षापूर्वी लोकांनी गावागावात येऊन सोनं उजळून दिलं होतं बघा. दिलं होतं का तुमच्या इकडे बी? चांगलंच उजळून दिलं तर त्यांनी. त्यांनी दिलं नव्हतं, नेलं होतं महाराज. चमकवण्यासाठी जे काम केलं जातं त्याला म्हणतात उजाळणं. उजळले भाग्य. भाग्य कशाला म्हणतात ऐका. संसारातलं भाग्य वेगळं आणि परमार्थातलं भाग्य वेगळं. संसारात भाग्यवान कोण आणि परमार्थात भाग्यवान कोण? संसारात कुणाला भाग्यवान म्हणतात आणि परमार्थात कुणाला भाग्यवान म्हणतात? एखाद्याचं लग्न झालं, पत्नी सुंदर मिळाली, लोक त्याला भाग्यवान म्हणतात, बरोबर आहे. एखाद्याला मुलगा झाला, चांगला निघाला, लोक त्याला भाग्यवान म्हणतात. एखाद्याला एखादा पैसा मिळाला, लॉटरी लागली की लोक त्याला भाग्यवान म्हणतात. एखाद्याला एखादं पद मिळालं की लोक त्याला भाग्यवान म्हणतात. हे भाग्यच आहे. चांगली बायको, चांगलं पोरगं, भरपूर पैसा, एखादं पद आपल्याकडं असावं, हे भाग्य नाही तर काय महाराज? चला, हे भाग्यच आहे बरं का, पण हे संसारातलं आहे. चांगली बायको मिळणं संसारातलं भाग्य आहे, पोरं चांगले होणं संसारातलं भाग्य आहे, पैसा जवळ असणं संसारातलं भाग्य आहे, एखादं पद आपल्याकडं असणं संसारातलं भाग्य आहे. पण परमार्थात जर विचार आला तर निकटवास संत
संतापायी निकट वास
दारा, दारा म्हणजे बायको. मग भाग्य म्हणायचं कशाला? तिथंच उत्तर आहे, निकटवास बरा संताबाई. संताच्या सहवासात राहायला मिळावं याला म्हणायचं भाग्य. ऐका बरं का, कशा कशाला भाग्य म्हणायचं? देवानं जवळ घेणं भाग्य, कामक्रोधावर विजय मिळवणं भाग्य आणि संताचं दर्शन होणं भाग्य. तिन्हीचे प्रमाण सांगतो, माझ्याकडे लक्ष द्या. देवानं जवळ घेणं भाग्य, भाग्यवंत मनोजया शरण गेले पंढरी राया. दुसरं, तुका म्हणे भाग्य या नावे म्हणिजे संसारी जन्मे जे याची लागी. काम क्रोध लोभ निमाली ठाईची अवघी आनंदाची सृष्टी झाली. आणि तिसरं, भाग्याचा उदय,
भाग्याचा उदय, भाग्याचा उदय, भाग्याचा उदय.
ते
जोडी संत पाय, हे जोडी संत पाय.
ते संत येथोनी अनुभव माथा,
जोडी संत पाय, जोडी संत पाय.
भाग्याचा उदय बोला ते हे जोडी संत पाय. ऐका, देवानं जवळ घेणं भाग्य, काम क्रोध. ए बाळा हो, ए माय पिलू शांत बसा रे. नाही नाही राहू द्या, तिथेच राहू द्या. तुम्ही चोपदार तिथं बस उभे राहावर खाली, मी कुठंच जात नाही पाकिट घेऊस तर तुम्ही जा खाली. लक्ष द्या माझ्याकडे. देवानं जवळ घेणं भाग्य, हा काम आता हा तिथंच उभे राहा तुम्ही, असा टाका एखाद्याला. हां लक्ष द्या का, देवानं जवळ घेणं भाग्य, काम क्रोधावर विजय मिळवणं भाग्य आणि संताचं दर्शन होणं भाग्य. देवानं जवळ घेणं भाग्य, हा माणसानं जवळ करणं भाग्य नाही. माणसं आता जवळ करतील, उद्या सोडून देतील. माणसाचं काय, जब वक्त अपना होता है तो पराये भी अपने हो जाते हैं, लेकिन वक्त जब पराया होता है तो अपने भी पराये हो जाते हैं. जेव्हा आपली चालती असते तेव्हा आपल्या इशाऱ्यानं लोक चालतात, आणि आपल्या वाईट वेळ आली की आपली माणसं आपली साथ सोडत असतात. लक्ष देऊन आहे का बरं? डिपेंड ऑन सिच्युएशन म्हणतात ना, वातावरणानुसार माणसं बदलत राहतात. लक्ष द्या माया हो, तुम्ही बोला. चहात माशी पडली तर चहा काय करता? बोला ना. नवऱ्याला जेवढं जोरात बोलतात तेवढं तर जोरात बोला.
त्याचा तर आवाज एका मिनिटात दाबते म्हणा महाराज. मंडपात कशी बोल, तोंडान बोल, मग आता दुसरं कशान बोलती बोल. चहात माशी पडली चहा काय करता? फेकून देता. आणि तुपात माशी पडली तर तूप फेकून देता. मग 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 बोला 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 बोला, कशाला फेकता? माशीला नुसतं फेकता, अगोदर चोखता आणि मग फेकता. त्याला मक्खी चूस म्हणतात. मक्खी म्हणजे माशी आणि चूस म्हणजे चोखणे, बरोबर आहे. तिच्या अंगाला लागून बी तूप वाया गेलं नाही पाहिजे. मग चहा फेकतात, तूप का फेकत नाही? माझा प्रश्न आहे. उत्तर सोपं आहे महाराज. चहा 5 रुपयाचा आहे, फेकायला परवडतो. तूप 1000 रुपयाचं आहे, माशीला फेकायला परवडतं. माशीला फेकतात आणि म्हणतात पाणी मारा पाणी मारा, काय होत नाही, पाणी मारा आहे. अरे मग चहात बी पाणी मारून पेना, कशाला हॉटेलवाल्याचं नुकसान करतो? विठाला विठाला. म्हणून माणसानं जवळ करणं भाग्य नाही महाराज. माणसं तोंडावर एक बोलतात, माघारी बोलतात. माणसाचं काय, तोंडावर म्हणतात काय सानप महाराज सुंदर कीर्तन करतात, माघारी मूर्ख आहे दे, त्याला अक्कल नाही. 15 मिनिटं जर महाराज लेट झाला तर लोक महाराज आलेत का म्हणतच नाहीत. आलं का ते, आलं का ते, गेलं का ते, ही परिस्थिती आहे. एका गावातून मला कीर्तनासाठी फोन आला, म्हणजे महाराज तुमची तारीख पाहिजे. म्हणलं कधी? म्हणजे या तारखेला सुरुवात, या तारखेला शेवट. पहिला फोन तुम्हाला केला एखादा दिवस. बघा मी डायरी पाहिली, माझ्याकडे काय तारीख शिल्लक नव्हती. म्हणलं दादा माझ्याकडे काही तारीख शिल्लक नाही. नाही म्हणे गावाचं प्रेम आहे तुमच्यावर, तुम्हाला काहीतरी ॲडजस्ट करावं लागेल. म्हणलं आता रिकामा नसल्यावर काय ॲडजस्ट करू? नाही म्हणे तुम्ही जर आले नाही तर आम्हाला सप्ताच करायचा नाही. बघा आता तुम्हाला काय करायचं. म्हणलं करा नाही तर नाही करा, तो तुमचा प्रश्न आहे, मला काय करायचं. ते बैठकीतून फोन लावला, त्याला कट करायचं ध्यान नाही. त्याच्याजवळ बसलेलं फोन लावणार म्हणजे काय म्हणले रे महाराज फोन लावणार? म्हणे नाही म्हणतात बा. त्याच्या शेजारचं म्हणे लाव दुसऱ्याला फोन, त्याचा बाप दुसरा. हा ही परिस्थिती आहे. लोक मानतात, या भ्रमातच राहू नका महाराज. कोरोनात कळले लोक किती मानतात. तर विठाला विठाला. लक्षात ठेवा, वातावरणात म्हणजे माणसानं जवळ करणं भाग्य नाही, देवानं जवळ घेणं भाग्य आहे. सध्या आम्हाला देवानं डोक्यावर घेतलं, देवानं डोक्यावर घेतलं म्हणून तुम्ही घ्यायला लागलात. हा सांगू तुम्हाला, आता हे सभापती झालेले आहे का नाही, काय उगेच म्हणत असतील आमच्यामुळं ते सभापती आहे. बोंबलूच नको तू. त्याला सभापती करण्याची ताकद जर तुझ्यात असती तर तू आमदार झाला असता. माझं बोलणं लक्षपूर्वक आहे का बरं का? जो दुसऱ्याला मोठं करू शकतो तो लहान नाही राहू शकत महाराज कधी. हे बोलण्याच्या पद्धती असतात आमच्यामुळं. हां, ज्याच्या त्याच्या कर्तृत्वानं माणूस असतो, ज्याचं त्याचं कर्तृत्व ज्याला त्याला मोठं करत असतं. महाराज समाज नेता घडवत नाही, नेता आपल्या इच्छेने समाजाला घडवत असतो. आपल्याला इच्छा होती का लॉकडाऊनमध्ये घरात बसायची? बोला, बसावं लागलं का नाही? का कुणाच्या मनावर? नेत्याच्या. मग आपण जर त्याला घडवलं होतं तर त्यांना आपलं ऐकाय पाहिजे होतं.
माझं बोलून लक्ष देत आहे ना तुमच्या? समाज नेता घडवत नसतो, नेत्याची बुद्धिमत्ता त्याला मोठं करत असते महाराज. ज्याच्या त्याच्या बुद्धीचा प्रश्न असतो, लक्षात ठेवा. मला काय सांगायचं, देवानं जवळ घेणं भाग्य आहे. सध्या देवानं डोक्यावर घेतलं, सांगू तुम्हाला, ज्याला देवानं डोक्यावर घेतलं ना त्याला कोणीच खाली आणू शकत नाही, आणि ज्याला देवानं खाली ठेवलं ना त्याला कोणीच मोठं करू शकत नाही महाराज. त्याला कोण मोठं करणार आहे सांगा? आता आम्ही देवाचं नाव घेतो म्हणून तुम्ही आमच्या पुढे आहे, बरोबर आहे का नाही? या महाराष्ट्रातल्या कोणत्याही कीर्तनकाराला माझं चॅलेंज आहे, त्यांना माऊलीचं तुकोबारायाचं नाव न घेता मोठं होऊन दाखवावं. नाही महाराज, ही मान्यता आपली नाहीच आहे, ही मान्यता ज्ञानोबा तुकोबारायांची आहे, म्हणून तुमच्या पुढे लोक बसलेले आहेत. विठाला विठाला म्हणून म्हणतात काय?